15 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. 15 ऑगस्ट 1947 साली भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. देशात 15 ऑगस्ट रोजी तिरंगा झेंड्याचे ध्वजारोहण करून मानवंदना दिली जाते. हा राष्ट्रीय सण नागरिक मोठ्या उत्साहात साजरा करतात. भारत देश इंग्रजांच्या 150 वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले त्यांना शतशः नमन करण्याचा 15 ऑगस्ट दिवस हा आहे. देशभक्त राजगुरू, भगतसिंग, सुखदेव यांनी देशाच्या स्वातंत्र्याकरिता आपले बलिदान दिले. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी अहिंसा चळवळ उभारून देशाच्या जनतेला एकत्रित करून इंग्रजांच्या विरुद्ध अहिंसेच्या मार्गाने लढा दिला. इंग्रजांनी देशाच्या नागरिकांवर लाठीचार्ज करून जालियनवाला बागेत गोळीबार करून नागरिकांना ठार केले. असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी तुरुंगवास भोगला. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी काळ्या पाण्याची शिक्षा भोगली. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1952 पासून लोकशाही मार्गाने लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी हे भारतीय संसदेत राजकीय नेते देशाचे धोरण आखून सरकार सांभाळत होते. शासनाचे प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी देशातील नागरिकांना सोयी सुविधा मिळविण्यासाठी कार्य करीत आहेत. देश संरक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, औद्योगिक, शिक्षण, कम्युनिकेशन्स टेक्नॉलॉजी, दळणवळण क्षेत्रात बरीच प्रगती करीत आहे. भारत जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाही देश असून हा आपला भारत देश जगात बलाढ्य देशाच्या 5व्या क्रमांकावर आहे. हे सर्व भारतीयांसाठी अभिमानाची, गौरवाची बाब आहे. देशाला अजूनही आर्थिक विषमता, गरिबी, बेरोजगारी, असमानता अशा समस्या भेडसावत असून देशातील नागरिकांनी एकजूट होऊन या समस्यावर मात करावयाची आहे. देशाच्या प्रत्येक नागरिकावर देशाच्या प्रति कर्तव्य असून युवकांच्या कठोर परिश्रमाने भारत देश जगात अजून पुढे जाईल. Shivbaraje News चॅनलच्या वतीने सर्व भारतीयांना 15 ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लेखक श्रीनिवास भीमनाथ, मुंबई.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. Mobile number 9372576870, 9370904242.